अण्णा त्यांना मारलं म्हणून वाल्मिक कराडची धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग समोर. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणातील आत्ताची सर्वात मोठी बातमी आपल्यासमोर येत आहे. वाल्मिक कराड यांना मोका अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर आता वाल्मिक अण्णा कराड यांची धक्कादायक कॉल रेकॉर्डिंग ही व्हायरल होत आहे. या कॉल रेकॉर्डिंगमध्ये सविस्तर नेमकं काय संभाषण झालं आहे, चल तर चला पाहूया आपण काय आहे संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग.
आम्ही कशाला वाजवू, मी लहान माणूस आहे. नाही, चुकीचं वाटतंय, पण आता हे सगळे ऐकायला तयार नाही, मी तर काय करणार? हा, त्यांनी म्हणतात पैसे जर देत असाल पैसे जर देत असाल तर आम्ही थांबू. हम्म. दादा, त्यांनी येणं तर शक्य नाही अण्णा. त्यांनी त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणं शक्यच नाही आता. नाही, आम्ही मेजरचं दिलं, आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून मला मेजरचे पैसे दिले आम्ही.
थोडी कबूल केले म्हणा
हा, बरोबर आहे का ना?
कबूल केलं ते म्हणा एकशे एक्केचाळीस
नाही, पण तुम्ही एकशे एक्केचाळीस दिलेत आधी आणि तुमच्या पीए लिस्ट दिली आहे.
कबूल केलं.
कांबळे, कांबळे.
अण्णा.
काय काय करायचं बघा आता अण्णा, काय हा. पण अण्णा, आज आपण आणलं त्यांना, ते मारल्यामुळे गेले ना, ते आमचे फोन पण उचला तयार नाहीत ना.
आलो दोन मिनिट.
हा.
लोकेशन टाका येते.
मारल्यामुळे तर गेले ते.
ठीक आहे, ते मारल्यामुळे गेले
बरोबर आहे.
आम्ही त्याच्यामुळे घेऊन आलो.
तर प्रयत्न करतो अण्णा त्यांना बघायला बोलवून.
येत नाही ते. तुम्ही तुमच्या समोर तेवढ्यासाठी घेऊन आलो तुम्हाला.
बोलू नाही नाही, बोलू द्या, नाही येणार. बोलू द्या, बोलू द्या.
एक मिनिट जाऊ, आमचा दुसरा एक पार्टनर बोलतो म्हणतो यांना.
अण्णा, विषय काय झालाय माहित आहे का? आता आम्ही, मी हे चव्हाण साहेब दोघं तिघ जण आम्ही तुमच्याकडे आत आलतो, बरोबर आहे का? यांचा मेन लीडर सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि सानप, ते दोघं बी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही ते आणि फोन लागत नाही. त्यांना घरी आम्ही माणसं पाठवली होती तिथली, तर ती घरी पण नाही ती आता, बरं का चालूला. आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून आणायचा, ती काय आम्हाला गाव ना ती. हा, बरोबर आहे नाही का की?
हा सर्व व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं आहे ती सर्व तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Sunil News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.